आज शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने व उद्धव साहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण व 20% राजकारण याच प्रेरणेने तसेच रावेर लोकसभा संपर्क प्रमुख गुलाब भाऊ वाघ साहेब व जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब यांचे मार्गदर्शनात भुसावळ तालुका प्रमुख निलेश महाजन यांचे प्रमुख उपस्थितीत भुसावळ हॉकर्स हातगाडी चालक यांचेवर झालेल्या अन्यायाविरुद्ध नियमबाह्यपणे जे अतिक्रमण काढले त्याच्या न्याय हक्कासाठी नगरपालिका मुख्य अधिकारी यांना पावसाळ्यात अतिक्रमण काढू शकत नाही अशा आशयाचा शासनाचा GR असून सुद्धा अतिक्रमण काढले त्यांना परत कामे धंदे त्याच ठिकाणी लावू द्यावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख यांच्या मार्फत दिला. त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक उत्तम सुरवाडे, उपजिल्हा प्रसिद्धी प्रमुख दिलीप सुरवाडे, उपतालुका प्रमुख रहीमभाई गवळी, योगेश बागुल, अनिल पाटील, मकबूल मेंबर, शरद जयस्वाल, शरद जोहरे, राजू इंगळे, हेमंत खंबायत, गणेश सोनवणे, कर्ण खरारे, ॲड श्याम गोंडेकर, तसेच होकार असोसिएशनचे अध्यक्ष राजू सपकाळे, सुरेश थेटे, जावेद खान, गणेश चौधरी, इम्रान शब्बीर, शशिकला सकट, समीर देशमुख, विनोद ओतारी व आदी शिवसैनिक व हातगाडी विक्रेते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
त्यांचं निवेदन घेतलं मी आता. महाजन साहेब आहे स्वतः. हा, त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की बा आम्हाला रस्त्याबद्दल अडथळा नाही आहे, फक्त डिवायडर होऊ नका त्या ठिकाणी, झाले तर आम्ही ते स्वतः तोडून टाकू. तर ते त्याचं निवेदन काय
जे रोज कमवतील ते रोज खातील.
30-40 जणांच्या 30-40 हजार लोकांना
हा विषयही आपण ऑफिशियली त्यांनी घ्यायला पाहिजे. आता हा विषय तुमचा नाही आहे, तुमचा नाही आहे. होत आहे डिवायडर रद्द व्हावं ही आमची प्रमुख मागणी आहे की डिवायडर का रद्द व्हावे? रस्त्याला विरोध नाही, रस्ता व्हायलाच पाहिजे. डिवायडरला विरोध आहे की डिवायडरचं काम आत्ताच थांबलं पाहिजे, आता भरणं चालू आहे, नाही तर आम्ही उद्या हातोडा मारू आणि तोडू.
भरणं चालू आहे आता.
हो,
मी जातो आता, मी दोन लगेच, मी आता लगेच
आम्ही आमच्या हाताने तोडू ते डिवायडर. का बरं की सर्व समाजवेशक लोक इथे आहेत, सर्व समाजाच्या मुख्य मिरवणुका ज्या असतात, धर्मांतराच्या, धर्माच्या जयंत्या असतील, गणपती असतील, ते तिथून जातात आणि तिथे रहदारीला खूप मोठा अडथळा निर्माण होईल आणि अनुचित प्रकार घडू नये हाच उद्देश यामागचा आहे.
मी लगेच आता हे वरती वरिष्ठांना लगेच पाठवतो मी आता लगेच.
हे हो.
एक मिनिट निलेश भाऊ.
हा भाऊ. जय महाराष्ट्र. आज भुसावळ शहरामध्ये भुसावळ नगरपालिकेने हे जे गोरगरीब हॉकर्स लोक आहेत, हातगाड्या चालवून जे बिचारे स्वतःचा उदरनिर्वाह करत असतात, कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात, त्यांच्या पोटावर पाय देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने जे दोन नगरसेवक भुसावळचे आहेत, एक निकी बत्रा आणि एक निर्मल कोठारी, आणि त्यांना शह देणारे आमदार महोदय यांच्या माध्यमातून जो रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यात आला आहे अहिल्यादेवी कन्या शाळेपासून ते अप्सरा साडी सेंटरपर्यंत, त्या रोडच्या कामाला आमचा विरोध नाही, रोडचे काम झालेच पाहिजे, पण त्यामध्ये जे डिव्हायडर टाकलं जात आहे त्या डिव्हायडरला आमचा साफ विरोध आहे की त्या त्या ठिकाणून प्रत्येक समाजाच्या मुख्य मिरवणुका, काही संतांच्या असतील, काही मुस्लिम बांधवांच्या इच्छा असतील, बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या असतील, गणपती, देवी, नवरात्रोत्सव या सगळ्यांच्या मिरवणुका प्रामुख्याने त्या रस्त्याने जातात आणि त्या डिव्हायडरमुळे तिथून ट्रॅक्टर, मोठ्या ट्रक्स जायला अडथळा निर्माण होणार आहे आणि अनुचित प्रकार घडू नये हाच उद्देश यामागचा आहे. तर त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तायडे साहेब यांना आम्ही आज तक्रार दिलेली आहे की ते काम त्वरित थांबवावं, अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने ते बांधलेलं बांधकाम तोडू तोडू. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आम्ही निवेदन देताना या ठिकाणी PWDचे BNCचे बाविस्कर साहेब यांच्याशी बोलणं केलं. त्यांना आम्ही ते काम त्वरित थांबवण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनीही आश्वासन आम्हाला केलं की ते काम आम्ही बंद करतो, तुमचा निर्णय लागत नाही तोवर, असे आश्वासन दिले. वरिष्ठांची जय महाराष्ट्र.